असं का? हा? अरे, आज कोणता दिवस आहे? 15 तारीख आहे.
बरोबर आहे.
अरे, वाघदेव नागदेवताची पूजा आहे.
हा, हा, बरोबर.
हे तातानी गावामध्ये तमाशा पाहिजे असे मला त्यांनी सरपंच साहेबांनी सांगला.
म्हणजे यात्रा निमित्त?
ये यात्रा निमित्त.
हा, बरोबर.
तर काहीतरी तमाशाचा कुठेतरी शोध लावा.
असं ना?
हा.
तुम्ही पैसे देणार?
अरे, पैशाची जबाबदारी माझ्याकडे लागली.
असं ना?
हा.
मी आता आहे ना, बाळूरामला बोलवून घेते.
हा, अरे, बाळूरामला बोलवून घ्या आणि कुठेतरी तमाशाची शोध काढा.
असं ना?
हा.
हरकत नाही, मी आता बोलवतो त्याला.
बोलवून घ्या. हा.
अरे बाजीराव! ए बाजीराव! अरे बाजीराव!
नमस्कार.
हा, नमस्कार.
राम राम दाजी.
राम राम. काय?
काय?
अरे, तुला हाका मारून मारून काय करत होता?
कोण?
तू.
बस. तुले बस ना, काय बसणार?
तसं नाही. आपली ही पंच मंडळी कशाला असते?
काय, काय, काय पंच?
अरे, आपल्या गावामध्ये, तातानी गावामध्ये यात्रा आहे, यात्रा निमित्त तमाशा आणायचा आहे. जा.
ए, श्रद्धे रोखता.
अरे, गावचा सरपंच आहे मी.
हाय, सरपंचाजी राम.
राम, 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 राम.
मग दाजी.
टाइम झाला तुला. हा.
मग
टाइम झाला बा.
आता 9:30 वाजले.
बरोबर.
बरोबर.
हा.
घरी येऊन घाई घाई निघालो.
हा.
घाई घाई निघता निघता दाजी, काय सांगू तुला?
काय?
तुने घरनी मोठी आली.
अरे?
हा.
माझ्या घरची?
तू पुढे निघी आलास.
आता इतक्यातच मी घरी येऊन आलोय.
मग घरी येऊन आलास.
हा.
आणि तुने बायकोसनी न मै पोसा काढा.
काय? काय सांगणार? माझ्या बायकोचं नाव शिकलात का?
दाजी, माथा घाली.
बरोबर.
शपथ घाली सांगा, तुने बायकोसनी न मै पोसा काढा.
अरे! तोंडातला शब्द तोंडात जीभ साठू दे की तुझी.
आई शपथ मै आम्ही काय?
अरे, हे गावचा सरपंच आहे मी.
अरे, तुने घरने नजीक टाकी, पाणीनी टाकी बनवेला.
हा, बरोबर, पाण्याची टाकी आहे ना.
बरोबर का नाही? तर ती अंगण मग तुना पोसा खेळ.
बारीक.
तर तो मला येवार इकडं घाई. आणि लगेच तुना पोसा टाकीत पडना.
म्हणजे माझा पोऱ्या?
टाकीत.
बरोबर, बरोबर.
तर बायकोसनी न मै काढा तर कोणी काढा? नाही ना, भाला दे तुमचा.
इकडे, तिकडे गेला, कोणी शिकल पाहिजे नाही.
बायकोसनी न मैच काढा का नाही?
बरोबर. गोष्ट खरी आहे. म्हणजे दवाखान्यात आता घेतला असेल.
हा, माफी साहेब.
तुम्ही असं करा. हा. बाळूराम, हात वर घ्या. बाळूराव.
हा. मागं जा.
ए भाया भानाट्या.
अरे सरळ सरळ. हा, नाही तर सरळ डोक्याचा नाही हा.
राम बाळू. अरे बाळूराम.
चेष्टा नको करू, लवकर आ.
तुझी बायकोची शपथ. बाळूराम, ओ बाळा भाई, जे आहे ते जल्दी આવી જા टेस्टर.
तुने आई तुनी आलो का कसं बसणार?
ए! लाज वाटे ना तुला? अशा बोलायला लाज वाटे?
अरे तुने आई ना पोकळ्या.
अरे बाबा.
अरे बाबा. तुने आई मग का तुना बाबा खरं.
अरे काय काय लागत मला?
दरवास रे.
आयला काचवा ना पोरा बरं ना.
आता आयडियावरला कास नाही आवत रे बिचारा. चष्मा मजारून देख.
अरे बाबा, तो जो आहे ना, माझा आजा आहे, आजा तमाशगीर आहे तो.
अहो तुना आजा?
हा.
अरे त्याला काहीतरी पाजा.
काय काय पाजा? काय पाजा?
अरे माणूस मरी जाईल.
हा, बरोबर.
त्याने मागोर तुम्ही काय बी पाजा पिल का?
नाही.
अरे आता तवच पाजा होतो तो तुमना आजा.
माझ्या आजाने काय केले? एक आजी केली, नवीन आजी.
तुनी आजानी?
हा.
नवीन आजी.
हा.
तोडा पोरा?
सात, सात, सात.
सात पोरा?
हा.
तुने आजीतला?
हा.
तू का कुत्री आहे? मला बोलवा कशासाठी?
असा?
हा?
तुला काय सांगा, केळझर तातानी.
हा?
केळझर तातानी.
केळा खा मग ताता पाणी.
अरे तसं नाही रे. ते बघा ना.
अरे सुधरी न बोल, तू काय बोलणार मला? केळा खा मग ताता पाणी.
अरे तसं नाही, केळझर, केळझर तातानी.
अरे तुनी आहे ना चक्रम, तुनी तातानी ना रे तातानी सांग र.
तातानी.
केळझर तातानी करा की खीर बन जाणार.
हा.
पण काय बी सांग.
नका बाळूराम.
हा.
त्याचा यात्रा आहे ना.
हा?
यात्रा, अरे यात्रा.
थांब र, आगी देशी.
मला अख्खा माहिती पडा, येत्रा म्हणजे लोक तिकून येत्रा.
बरोबर.
आणि जत्रा म्हणजे तिकडं जात्रा.
जात्रा.
तर आज पुन्हा आवात ना?
हा.
पण सकाळ मग निघी जाती ना?
निघी जाती.
तर तसं काय हो?
अरे, हा. काय सांगता गावकरी?
हा.
त्या गावकरी सांगता?
तू नाही ना लग्न करायला?
अरे, माझ्या आई. अरे बाबा, काय सांगा, माझी आई मरी गई.
मोरी गायवर बसी काय?
मोरी गाय. अरे माझी आई मरी गई. माझी आई.
हा, हा, मरी गई, मरी गई.
ते गाणं
नाही, तू नाही पक्की सांगली.
चांगली होती बाबा.
तू नाही पक्की सांगली.
चांगली होती बाबा.
जो एकदम भेटते आम्ही डबरला.
हा, हा. काय दोन्ही भावल्या काय तरी चावलंच असते.
दोन्ही भावल्या चावलं.
हा. हा. काय?
एक काम कर.
हा.
अंग ॲम्ब्युलन्स हवा तर बोला.
काय होईल?
त्याला लखवा बाई.
अरे माझ्या आईचं काय मध्ये? बाळूराव, दोन्ही भावल्या काय चावत मग?
तुझ्या आई रडत होती.
रडत होती. माझ्यासाठी रडत होती ती.
जरा कुका बसणार. तुझ्या आईना कांदाना दल परतून. हो, बिनणार.
बाळूराव, काय साठी रडत होती माझी आई?
तुझ्या आई रडत होती.
काय साठी पण?
आईशीच करी मोबाईल.
ए बाबा, मरते आहे, गेले मागे नको लागत.
ए बाळूराव, जाऊन दे चेष्टा आता. तुला मी काय सांगा, गावकरी सांगतात तमाशा.
पण तू नाही मोवायची होती.
मोवायची होती? तर तुला भास काय?
तुझ्या आईवर पडका ठेवून.
माझी आई कोण होती?
तुला माहित पडत का?
अरे माझी आई!
तुझ्या आईने चकल्या.
कोण होती माझी आई?
मोठ्या आईस मानी.
बरोबर. आमदार होती मानी आई.
मग?
हे गावनी.
तुला माहित पडत का? कुत्रा. ये नाही आमदार होती. ये नाही आमदार होती. लोकशी संडासी की खादी, पत्राई की खाता, नाही सर, तर इका बी की खादी.
लाज वाटत नाही तुला?
तुला सांगायला वाटत का?
डिंगल केलं की कोणी सिंगल पाहत नाही.
हा, बरोबर.
तर तुला काय सांगता? आपल्या लवकर जायला पाहिजे.
कसं?
धुमकल, माळेगाव हा, आणि चर्या.
तमाशा पार्टी.
तीन गावची पार्टी आहे.
कसं?
सापुतारा.
अरे तमाशा कसं ती सांग ना चक्री.
अरे तातानी.
तातापाणी ही तातानी.
हा, तातानी, तातानी.
हा. तर आपले काय करू? तिन्ही जण जाऊ ना?
हा.
ए, ए, चक्र्या, तू ना पोका चावताई करस, हा? तो चावताई नाही करू ला हो. चावताई करा ना, त्या तिकोडा लोक जोडतो नाही. बराबर बांधी देता, पण बाजीना कोळबडा काढ देता हो बा. आपली ना इज्जतला जाता. पण पोश्या राहती ना, तर आपली दोन्ही जण हेराला नाचवाला आणि देखवाला.
नाही. पाणी वाटा.
तुनी वय ना?
हा.
आता 16 चाललं.
हा, बस.
आता फुली घेऊन 16 वय चालू. चल, चल.
ए, हा. जाव ना, जाव. जरा करमणूक कर, जाव ना.
हा.
करमणूक, नाचत कुदत जाव जरा.
ना रे.
हा.
नाचायला जुगेल का?
मला तर नाही जुगर.
ए, भाने.
मी लहानपणापासून नाही नाचे.
तू का भाने, तू 16 वर्षना जुवान.
हा, हा.
आणि मग?
आणि आम्ही तर आता 32 ना.
मग?
का तर मी हेरी हेरी नाचीन ना?
नाचीन.
हा.
बराबर, हा?
हा. म्याव. बोक्या ना.
अरे, सूर झाला तो.
सूर लावणार.
काय चावी? चावी का समजतच नको.
अरे, तसं जाव आपले ना, तमाशा हेरू ना.
हा.
आणि त्या बायका चांगल्या नाचा हव्यात.
बरोबर.
त्या पोश्या चांगल्या नाचा हव्यात.
हा.
ना?
हा.
तर आपल्याला शोधी पाहतील ना.
बरोबर.
तुम्ही काय काम करता?
मग?
तव तो काय सांगशील तू?
तो काय सांगशील?
आपल्या पण जबाब लागत का नाही?
हा, आपलं पण कलाकार पाहिजे.
हाय, हन बला बला.
तू तर मला लागली नाही ना.
अरे बाबा, मला नाचता नाही येत.
बरं, मग तंगडा आलो तर तू काय असली गाण करस? बेस तू ना तर. हान बतावा बलावा.
गड्या मारे टाकशील, हा?
आलं ती, आलं ती. तुनी आईने चक्रम तुनी.
अरे मला नाचता नाही बाबा हे.
तू का धक्का मार लावून
मी जाऊ का आता? घरी जाऊ का?
हो, ये रे. बरं जाऊ.
आणि?
एक डान्स पुरा.
बर.
ए, मध्या, ए, मध्या. याला जमक नाही ना? आपली बायला जमाडी. हा, तो आता शिकून जा. तू आता मध्ये. हनबनी गडले बंगला बांधा, अन बंगलानी थंडी छाया वनी मालन. तुनी आई मस्त दा पाडशील.
पाया पडो बाबा तुझे. आता मला नाचता नाही येत.
आपल्या तठ्ठ बाजार ती तठ्ठ.
असं ना?
चला.
चला, चला.
गोड, गोड, गोड.
थांबा रे.
हा, काय झालं?
बरे, आई, कोणता पाटा रे?
अरे मला वाचता नाही, तुम्ही तरी वाचा. वाचा. वाचा.
तुनी आईना बंधारा ना पाटा का हो?
वाचा.
वाच.
अरे पाटी वाचा.
कोणता वाच रे?
अरे चक्र मला काय सांग?
हा.
वाच रे.
हा, वाच रे बाबा, पाटी वाचायची.
तो सांग, वाच व.
काय वाच? तोंड वाच.
अरे चक्र माझं काय लिखा?
हा. काय लिखा? काय लिखा बाबा?
अरे मला नाही वाचता येत.
नाही. पण लिखा काय?
हा?
अरे पाटी आहे बाबा.
हा.
हा. वाच, वाच.
आता ये ना, शाळामा कोणा वर्ष काय? हा? शाळामा किती पर्यंत शिकणार तू?
मै?
हा.
शाळामा म्हणा एक नंबर.
एक नंबर?
हा.
किती?
शाळामा एक नंबर.
हा.
7 वर्ष वय ग्या.
बरोबर.
तरी मग पहिली मत.
काय? काय? आमने
हेडमास्तर बदलाय ग्या भाऊ.
हा.
पण मग नाही बदलले.
तू आता कितवीला आहे?
आता पहिला जो.
मग याला काय नाही.
वाच रे तू, वाच.
वाच. तुम्ही इकडं ना, हा? हा, मै वाचतो, हा?
हा, तू आता तू ना वाच.
हा, न, नगारानु न, प, पतंगनु प, ख, खलबतानु ख, व, वाहनु व.
अरे वाहन हो.
तुने चक्र, अरे आपली डांग सोडीन महाराष्ट्रमा तमाशा आहे झालू नाव.
चक्र. बरोबर.
पण तू सांगत न नगारानु न, फ फणसना फ.
लाज वाटते का?
तुने आईला बा. अरे शनिया. येथे.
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 काय मानमोडी का?
हा, ना. तुला आवडतं वाच ना.
वाच, वाच, वाच,
वाच ना. ए, मी मात्र की झालं.
वाच ना.
कोण छोड खायचे मग? पहिले वाचो.
वाच, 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 वाच.
येथे.
येथे.
लोकनाट्य तमाशा मंडळ.
बरोबर. हा, हा.
माळेगाव प्लस धुमकल.
धुमकल.
तमाशा पार्टी.
पार्टी, बरोबर. बरोबर.
बराबर, बराबर.
मी काय सांगतोय? हा. तमाशाच्या मालकाला बोलवून घ्या.
मालक मग.
तुम्ही? अरे, या. हा, बोलवून घ्या.
कोण बोलवे?
कोण बोलवणार आपल्या मीटिंगमध्ये? चेहरा कोण? हा, चला बोला.
एक काम कर. तू मग
बस. बाबू, तिकडे बस.
बोला.
मग कशात जाते?
त्याला सांग, हो, तमाशाचे मालक.
हे? तमाशा मालक.
घराच्या बाहेर असतील.
घराच्या बाहेर असतील.
लवकर बाहेर निघा.
लवकर निघा. एवढंच म्हणायचं ना?
बरं.
नमस्कार भाइयों और बहनों, पधारेल भाइयों, नमस्कार.
तुने आईनी चक्रम, तुने बेस करी बोंबल रो.
तू काय पिसरा? नमस्कार. हम गुजरात से आया हूँ. मोदी है तो मुमकिन है. हम गुजरात सुधारने आया हमारे गुजरात में गरीब के खाते में 2-2 हजार रुपया डालने आया हूँ.
भागाई भागाई मोदी.
चक्रम तुला नाव.
मोदी काय सांगत त्याला माहित तरी पडा.
मोदी सांगताना अभ्यास करी आहे एकदा, त्याला माहित राहता.
काय मोदी सांगत?
तुने आई चक्रम, तू तो असे सांग करा. हा? हा? हगानी छूट नाही ना?
हगानी छूट नाही.
काय बी करस तू? मोदी आहे धमकी नाही, असं थोडं सांग. नमस्कार भारतीय, मेरे प्रियजनों, भाई और बहनों, 33 करोड़ जनता के लिए हमने देश का विकास किया है. भाई और बहनों, 2025 में आने वाले चुनाव में
इवन कठ उतारा इवन.
तुने आईने उगा बसणार. भाई और बहनों, दुनिया की हर मुश्किल को हम मिटाएंगे. हम मर जाएंगे, पाकिस्तान लड़ जाएंगे. 2025 के साल में घर घर में हम संडास बनवाएंगे.
अरे तेरे घरी संडास नहीं रहा, संडास बनवाएंगे.
बिचारा सांग, घरोघर संडास बनवाएंगे. अन धुमकरला तमाशा.
आपण तो होय तर काय सांग?
तुला काय सांगा? बनविले. तमाशाच्या मालकाला बनविले.
ए, माफिया. ए, जुवान. ए, जुवान. खरी आहे. आता बेस करी बोलजो, हो का? एकदम कंप्लीट. घर के भाइयों, बहनों, छुपे होंगे, बाहर निकलो.
घर के भाइयों, बहनों, छुपे होंगे, बसा, बसा, बसा. बसा. नमस्कार भाइयों और बहनों, आ गया, आ गया, गली मोहल्ले में आ गया चेन फिट करने वाला, दुनिया की चेन फिट करने वाला.
अरे चलिया लगा सही राहिला.
चक्र.
चक्र.
आवडत नाही तर बोला नाही. माणूसला काय बी गोठा ये हवी तर माणूस ती गोठला करायला ना. त्याला सांग, खाली बस रा. नमस्कार, आ गया, आ गया. आपके गली में, आपके मोहल्ले में चेन ठीक करने वाला आ गया. पैंट की, जैकेट की हुक लगवाओ, अंदर की चड्डी की चेन.
तुम्हाला येण्याखाली काय का? अरे तमाशा बोलले ना. हा? बोलो, पट, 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 बोलो.
हा, तमाशा आला भाई. ए, तमाशा मला.
ओ महाराज, राम राम राम.
नमस्कार.
अरे मग काय सांगू तुला?
बदमाशने वाट करतो ती.
अरे मला केव्हा हात मारला तुम्ही?
मला कडून आलास?
हा. अरे डांगरातून आलो आम्ही.
तुला कोणी काय रे?
चोर नको, बरोबर ते तिला काय चक्र आहे तू. तुला ती हगायणार नाही, अशा निघी जाते.
अरे बोला लवकर, काय बोलायचं असेल?
मालक.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
मालक.
हा.
बरं, तुम्ही तमाशा करता?
हा.
किती वेळा? नाही.
अरे तमाशा तुम्हाला वेळ आहे तो, जाऊ दे, जाऊ दे.
हा, बोला.
वेडा माणूस आहे तो.
मालक.
हा.
आम्ही येडे माणसे.
हा.
अरे मग सरळ तर बोला ना.
म्हणजे तुम्ही तमाशा मालक?
मालक आहे.
मालक?
हा.
तमाशा मालक?
हा.
हा. मग तुमच्या जवळ मालकीण आहे का?
आहे ना.
मालकीण आहे का?
आहे ना.
नाचणारी बाया आहेत?
अरे नाचणारी बाया पाच सहा माणसं आहेत.
किती आहेत?
बरोबर, बरोबर.
किती आहेत?
अरे पाच.
हा, म्हणजे तुम्ही तमाशा करता?
हा.
गमत.
घाबरत तुम्ही आहे ना चक्र. त्या 5,000 आपले दोन दोन वाटले.
काय वाटणार तू?
गाणं.
गाईड, हा, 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 बोला, बोला.
हा, मग तुम्ही गंमत करतात ना?
हा.
मग रातचे करता का दिवसाचे करता?
तुला आता काय? आता काय दिसू राहिलं तुला?
तुला काय माहित पडत का? जाऊ दे मालक.
अरे सरळ तर बोल ना.
या म्हणजे डांग मधला माणसं.
हा, बोला.
आणि उभाच मुतता. म्हणजे डांग मधला माणसं उभाच मुतते तर काय करते बिचारा? बाथरूम नाही सापडत मग.
हा, बोला, पुढे बोला.
मालक.
हा.
तुमच्याकडे पोरी असतील?
पाच पोरी आहेत.
पाच पोरी.
हा.
लागला नंबर आपला.
अरे कलाकार आहे, कशाचा नंबर?
हा, नाही, म्हणजे तमाशा आपण घेऊ बा.
हा, बरं, म्हणजे तमाशा घ्यायचा.
हा, मालक.
हा.
मला एक सांगा.
हा.
पाच पोरीच आहेत का त्याच्यामध्ये मालकीन पण मिक्स आहे?
नाही, नाही, मालकीन वेगळी आहे.
वेगळे आहे.
हा.
मालक.
हा.
हे बघा, जर तमाशाचा व्यवहार करायला गेलो.
अरे मालकीन जवळ.
हा, तर मग एक काम करा.
हा.
बाईचं बोलणं रोखठोक असतं.
हा.
आणि गड्याचं रोखठोक बोलणं होत नाही.
बरोबर.
बोकड्या घ्यायला गेलो तरी मालक काय म्हणतो?
काय म्हणतो?
12,000 ते पण मालकीनला विचारा.
विचारा.
त्याच्यापेक्षा मालकीनला पाठवा.
पाठवतो, काय हरकत आहे? अगं सुमित्रा ताई! अरे सुमित्रा! अगं लवकर ये ना.
हे बघा.
हा.
का म्हणायला गेलं मला?
तुम्हाला आठवण आलं कसं बघा.
हो.
आता हे माणसं असं आहे का तुम्ही तमाशावाले मालक आहेत का? सांगा बरं का?
कारभारी, हे बघा, आपल्याकडे माणसं आले का?
हा.
तुम्ही काय
आहे का आपल्याला तुमचा कार्यक्रम बघायचा आहे आणि कार्यक्रमचे रेशन बघायचे आहे तुम्हाला. मालकीण सगळं बोलणं करून घ्या.
असं?
काय देणं असेल ना तुम्ही बोलून घ्या.
कारभारी, मागे थांबा तुम्ही. या जात का? पाहुणे, नमस्ते, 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 नमस्ते.
हम कुछ नहीं समझते. समझते हैं पण भूल जाते हैं.
मैं थोड़ा समझता हूँ, लेकिन बीच में अटक जाता हूँ.
पाहुणे, तमाशाची मालकीण मीच आहे.
तुम्ही.
जे काय करायचं असेल ते माझ्यासोबत करा तुम्ही.
बरोबर सांगा ना काय? चक्र्या लोक तू तुला सोबत पडणी का? ती बायको काय सांग? तो लोक कधीच ना उभा. तो सांग, व्यवहार करणार नाही, हे करणार नाही, ती करणार. ती बाई आता मोकळी बोल, काय करायला माने सांग, करा ना तुम्ही.
अरे शब्दाचं बोलणं करा, बोलणं. आणि काही व्यवहार करायचे ते.
हे बघा, तमाशाची मालकीण आहे.
कौन सा बघू?
अगं, तमाशा तुम्हाला बघायचा आहे ना?
आम्हाला तमाशा.
आमची रसल बघायची आहे ना?
नाही.
हा?
आम्हाला बघायला काय नाही येणार ना.
हा? तुम्हाला हेरायचं आहे ना? सगळं दिसेल तुम्हाला. हे बघा, मी तमाशाची मालकीण मी आहे. माझ्या पोरी 16 आहे.
अगो, बोल बा.
मला पोरी 16 आहे.
तरी मी सांगू, तरी मी सांगू, का मग कुत्रा कधी कमी पडणार?
आता एका महिन्यामध्ये मी पोरी किती काढली?
किती?
16 पोरी काढली एका महिन्यामध्ये. एक महिन्यामध्ये 16 पोरी काढली.
एकच महिना?
तुला माहित नाही पडत.
हा, आपल्याला थोडा टाइम लागणार.
आपले वरीस मग एक बार.
मग?
पण आई बायको सांग, एक महिना मग 16 पोरी काढ्या.
हा, तो गो कशा कवार?
ए मूर्खा, अरे वेड्यांनो, असं नको समजू.
नाही.
16 पोरी म्हणजे कसं काय काढलं माहिती आहे का?
हा.
एका महिन्यामध्ये नाच काम करायला आणि शिकवल्या 16 पोरी त्यांनी.
काय ते सांग.
आता मग तुम्ही सरळ समजा ना.
अरे पण आम्हाला समजत नाही, कुत्री एक महिना केवढ्या पोरा दे.
अगं, तुम्हाला आमची रसल बघायचं आहे? जर तुम्हाला आमचा कार्यक्रम पटला, आमचा कार्यक्रम डांगे, आपला डांग आहे सापुतारा, माळेगाव, धुमकल, चर्या, बरोबर? तुम्ही कोणत्या बी ठिकाणी जा, आम्ही कलाकार तिथे नेहमी राहतात. तुम्हाला जर सोपारी बॅनर द्यायचा असेल, तुम्ही येऊ शकता. बघा, आमचा रसल तुम्ही बघा. जर तुम्हाला कार्यक्रम आमचा आवडला, तर आम्हाला सोपारी द्या तुम्ही.
असं का?
हो.
ए, मजा. इने आईने आई काय फुकाट बरं. जेव्हा जेव्हा आपल्या देशी एक क्वार्टर पिटी ना, घामच काढ घेऊ. पण एकदा रेशन ते घेऊ.
बघा, आमची रसल बघायची आहे ना तुम्हाला?
तर तुम्हाला कोणता लावू?
मला जर्सी लाव.
ए.
आणि याला याला लाव.
चक्राव, तुला जर्सी लाव, त्याला ह्याला लाव.
अरे, तुझी काही बोलली नाही.
अरे, कसं नाही बोलत ती? हिंदी, गुजराती, मराठी कोणता काही लाव असं म्हणते ती.
मराठी चालेल ना? मराठी, मराठी.
मग खाली बसू दे, खाली बसा. अगं मालके, थोडी नाका मारा. एका एका मुलीला बोलवा आणि त्याची रिहर्सल बघा.
काय नाही, माझ्या मुलीला बोलवा तुम्ही आणि रिहर्सल बघायचं ना, काय नाही का? चल का सपना, सपना.